हा बोला ना.
हा सर, तुम्ही मागच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की पूर ओसरणार आणि सूर्यदर्शन पण होणार आणि त्याप्रमाणे झालं पण, पाऊस पण कमी झाला आणि सूर्यदर्शन पण चांगल्या प्रमाणात झालं. मग आता हा जो ऑगस्टचा शेवटचा आठवडा आहे तर तो संपूर्ण महाराष्ट्रासाठी कसा राहील?
तर आज आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
हम्म.
तर शेतकऱ्याला म्हणा का आणखीन चोवीस पंचवीस सव्वीस आणखीन तीन दिवस चांगलं सूर्यदर्शन घडणार आहे.
हम्म.
आणि ह्या तीन दिवसामध्ये समजा आधी सुरुवातीला तुमच्या इकडलं अहिल्यानगरचं सांगू, कारण की अहिल्यानगर संगम संभाजीनगर आपलं याचे पुण्याकडले दोनचे फोन येले की आमचा उडीद काढणं चालू आहे. तर त्यांना म्हणा की दोन तीन दिवसात उडीद काढून घ्या, कारण की काय होणार आहे की पाऊस ना सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान येणार आहे आणि ते चांगला पडणार आहे.
हो हो. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे ह्या चार दिवसामध्ये तुम्ही काय करा, पुणे जिल्हा, अहिल्यानगर, संगमनेर तालुका, कोपरगाव यांनी ज्यांचे उडीद काढायला असेल तर काढून घ्या तीन दिवसामध्ये.
हम्म. हम्म. हो.
आता राहिलं आता महाराष्ट्राकडे उडीद, इकडं पूर्व विदर्भाकडं, तर पूर्व विदर्भाकडे आज आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
हम्म. हम्म.
चोवीस पंचवीस सव्वीस आज ना तुम्हाला सांगू इच्छितो की इकडं अमरावती, इकडं वर्धा, इकडं बेतूल, इकडं परतवाडा, अकोट, बुलढाणा, इकडं शेगाव, जळगाव जामोद, नांदुरा ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, आज थोडा थोडा पाऊस सुरू होणार आहे.
हम्म. हम्म.
आज उद्या आणि परवा थोडा थोडा येणार आहे, एवढं काय मोठं नाही, पण आज बऱ्याच ठिकाणी पडणार आहे, म्हणजे भाग बदलत.
हम्म.
पण त्याच्यानंतर काय होणार आहे, पूर्व विदर्भ सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये सव्वीस तारखेलाच पाऊस सुरू होईल.
हम्म. हो.
म्हणजे बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, इकडं नांदेड जिल्ह्याकडे पुन्हा पाऊस राहील, ते हिंगोलीकडे राहील, वाशिमकडे राहील.
हम्म.
म्हणजे सव्वीसला सुरू होईल तिकडं त्या भागामध्ये.
हम्म. हो.
आणि त्याच्यानंतर काय होईल, सत्तावीसला मग ते पाऊस मराठवाड्याकडे येणार आहे. मग मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्हा, हिंगोली, लातूर, बीड, परभणी, धाराशिव, जालना, संभाजीनगर,
हम्म.
ह्या लातूर ह्या पट्ट्यामध्ये काय होईल, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत पाऊस येणार आहे.
हो.
दररोज वेगवेगळ्या भागात पडणार, पण एकदा पाऊस येऊन जाणार आहे.
हम्म.
म्हणजे असं लय मोठा नाही, पण शेतातून नेमकं पाणी बाहेर निघणं बंद होईल, त्याच्यामध्ये थोडी स्पीड राहणार आहे.
हम्म. हो हो.
आता पुन्हा परत काय करू उत्तर महाराष्ट्राकडं.
हम्म.
उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नाशिक जिल्हा, धुळे, नंदुरबार, जळगाव ह्या जिल्ह्यामध्ये ना अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेच्या दरम्यान जरा चांगला मोठा पाऊस पडेल तिकडे, म्हणजे ओढे नाले वाहतील तिकडे जरा जास्त राहणार आहे उत्तर महाराष्ट्राकडं.
हम्म. हम्म.
आणि कोकणात मग इकडं कोकणात एवढा काही जास्त नाही, पण तिकडं काय होईल अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या दरम्यान तिकडं देखील सुरू होईल तिकडं. पण असं पूर परिस्थितीच नाही राहणार, फक्त म्हणजे थोडाच असणार आहे, म्हणजे एवढं काही घाबरून जायचं कारण नाही.
हम्म.
आणि सातारा, सांगली, सोलापूर, पुणे तिकडे देखील काय होईल अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान तिकडे देखील येणार आहे.
हो.
हो,
ठीक आहे सर, म्हणजे हा जो शेवटचा आठवडा आहे तर तो भाग बदलत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पडेल, परंतु भाग बदलत पडेल.
भाग बदलत पडणार. सत्तावीस ला मात्र सुरूच होईल, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि त्याच्यानंतर लगेच एकतीस पासून लगेच कमी होईल
हो. हो हो म्हणजे शेवटच्या आठवड्यामध्ये पाऊस आहे तर.
आहे. फक्त पाऊस काय होणार तुम्हाला एक सांगतो की आता हे जे येणार आहे पाऊस जास्त त्याचं स्वरूप परत एकदा सांगतो, इकडे जळगाव जिल्हा,
हं, हं.
जळगाव जिल्हा इकडं तालुक्यावाईज सांगतो, जळगाव जिल्हा, त्याच्यानंतर इकडे कन्नड तालुका, इकडे नांदुरा बुलढाणा जिल्ह्यातला, धाड इकडं, त्याच्यानंतर इकडं शेगाव, त्याच्यानंतर अकोट, परतवाडा, अचलपूर, दर्यापूर, अमरावती ह्या पट्ट्यामध्ये जरा जास्त राहणार आहे समजा, कारण की हे पाऊस ना मध्य प्रदेशकडे जास्त पडणार आहे.
हां, हां. हं, हं, हं. हो, हो. हं,
आणि त्याच्यानंतर काय होईल, एक दोन तारखेला पुन्हा एक आणि दोन सप्टेंबरला परत पुन्हा पाऊस सुरू होईल, तर ते पाऊस काय होणार आहे ह्या पट्ट्यातच राहणार.
हं,
आता जे सांगितलं ना, जळगाव जिल्हा, नांदुरा तालुका, धाड, बुलढाणा, शेगाव, परतवाडा, इकडं अमरावती, अचलपूर आणि तसंच वर्ध्याकडे ह्या पट्ट्यामध्येच राहणार आहे.
हं, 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 हं.
पुन्हा एक एक ऑगस्ट, एक सप्टेंबर, दोन सप्टेंबरला ते पाऊस आपल्याकडे येणार नाही, इकडे मराठवाड्याकडे इकडं नाही.
हो.
आणि सोलापूर जिल्ह्याला चांगलं तिकडं देखील उडीद काढ उडीद काढण्यात आलं तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी.
हं,
आणखी सव्वीस तारखे सत्तावीस पर्यंत त्यांच्या इकडे चांगलं सूर्यदर्शन राहणार आहे. पण सत्तावीसला मात्र संध्याकाळी सोलापूर जिल्ह्याकडे देखील पाऊस येणार आहे. धाराशिव जिल्ह्याला देखील आज देखील कडक ऊन पडणार आहे. पण ह्याच्या व्यतिरिक्त आता हे जे आहे ना समजा आज चोवीस, पंचवीस, सव्वीस या तीन दिवसामध्ये काय होणार, दुपारनंतर असा दहा मिनिटाचा पाच मिनिटाचा एकदम जोराची सर येणार आहे, स्पीड राहणार त्या पावसामध्ये, तसे सर येणार आहेत, म्हणजे एकदम पाऊस असा बंद होणार नाही, पण थोडी स्पीड येणार आहे.
हं, हं. हो. हं, हं.
मोठा पाऊस कधी पडणार तर मोठा पाऊस सप्टेंबरच्या दहा ते पंधराच्या दरम्यान येणार आहे मग.
हो, म्हणजे सप्टेंबरमध्ये पुन्हा मोठ्या पावसाची शक्यता.
हो, गणपतीमध्ये पाऊस येणार तर त्या अकरा नऊ किती नऊ दिवसाचा का अकरा दिवसाचा गणपती त्याच्यामध्ये एवढा पाऊस येणार नाही समजा.
हं. हो, हो.
हो,
नक्कीच सर. तर एकंदरीत आपले दोन तीन दिवस शेतकरी बांधवांना शेतातली कामे करण्याची संधी आहे, त्यांनी त्याचं सोनं करावं. आणि सर, आपल्या शेतकरी बांधवांना योग्य वेळेत योग्य माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.